गोसावी समाज युवा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित दयानंद सभागृह लातूर येथे महाधिवेशन संपन्न झालं. या अधिवेशनाला उद्घाटक म्हणून लाभलेले राज्याचे माजी मंत्री, लोकप्रिय आमदार आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब होते. याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित लातूर शहराचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर शिवाजी काळगे सर होते. याचबरोबर या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले कोल्हापूरचे सुखदेवजी गिरी होते. याचबरोबर या कार्यक्रमाला शुभाशीर्वाद देण्यासाठी चाकरवाडीचे महादेव महाराज चाकरवाडीचे हेही उपस्थित होते. आज या ठिकाणी जो कार्यक्रम झालेला आहे हा आलोट गर्दी म्हणजे प्रचंड गर्दी या कार्यक्रमाला होती. अक्षरशः सभागृहामध्ये खालचा हॉल, बाल्कनी, याचबरोबर समोर खुर्च्याही टाकाव्या लागल्या. याचबरोबर सभागृहामध्ये पाऊल टाकायलासुद्धा जागा नव्हती. खरं तर हे समाजाचं या प्रतिष्ठानावरती आले असलेलं प्रेम आणि प्रतिष्ठानच्या कार्याची पावती खऱ्या अर्थानं आज या समाजाने दाखवून दिलेली आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब मार्गदर्शन करताना असं बोलले की हा समाज मराठा समाजाचा गुरु तर आहेच आहे, याचबरोबर समाजाला योग्य दिशा, मार्गदर्शन द्यायचं आणि संस्कृती आणि संस्कार देण्याचं काम हे गोसावी समाज सातत्याने करत असतं. गोसावी समाज प्रतिष्ठानच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थी सत्कार या ठिकाणी घेण्यात आले. याचबरोबर वधूवर परिचय या ठिकाणी मेळावा या ठिकाणी घेण्यात आला. शिवाय राज्यातील ज्यांनी चांगलं काम, उल्लेखनीय कार्य केलेलं आहे समाजामध्ये, त्यांचाही प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आला.
आज दयानंद सभागृहामध्ये गोसावी प्रतिष्ठान युवा प्रतिष्ठान लातूर यांच्या वतीने सत्तावीसावे महाधिवेशन घेण्यात आले. या अधिवेशनामध्ये उद्घाटक म्हणून माननीय अमित भैया देशमुख साहेब यांनी उद्घाटन करत असताना आणि भाषणामध्ये असं सांगितलेलं आहे की गोसावी समाजाच्या दफनभूमीचा जो लातूर जिल्ह्यातील प्रश्न आहे तो आम्ही पूर्णपणाने सोडवण्याचा या येत्या काळामध्ये पूर्ण करू. आणि त्याचसोबत त्यांनी असं पण सांगितलेलं आहे की लातूर जिल्ह्यातील ज्या काही गावं आहेत त्या गावातसुद्धा जर दफनभूमी नसेल तर त्याची एक सूची तुम्ही आम्हाला प्रोव्हाइड करा आणि प्रोव्हाइड केल्यानंतर खासदार साहेब आणि आम्ही बसून ही जे दफनभूमीचा प्रश्न आहे तो सुद्धा तुमचा मार्गी लावण्यात येईल. खासदार साहेबांनी भाषणामध्ये असं आश्वासित केलेलं आहे की ज्या केंद्रामधील भटक्या विमुक्त जमातीच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा लाभ या गोसावी समाजापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न कर करेन या पद्धतीनं सांगून या कार्यक्रमासाठी पूर्ण महाराष्ट्रामधून कोल्हापूर, नागपूर, यवतमाळ, औरंगाबाद, परभणी, बीड संपूर्ण महाराष्ट्रातून भरपूर सारा जनसमुदाय उपस्थित झाला होता.